दोन हजार चोवीसचे underrated cards: Amazon I C I C I, Flipkart Axis, H D F C Infinia, S B I cashback आणि H D F C Regalia. हे सगळे क्रेडिट कार्ड्स तुम्हाला कोणी पण रेकमेंड करतं. आता हे ना भारताचे प्रसिद्ध कार्ड्स आहेत, तर ह्या कार्ड्सला रेकमेंड करणं म्हणजे कठीण नाही आहे. पण मोस्ट ऑफ आमचे व्ह्युअर्स आहेत त्यांना असे कार्ड्स हवेत जे एवढे जास्त फेमस नाही आहेत, but still these cards deliver excellent value in terms of rewards and cashbacks. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण त्या सहा अंडररेटेड कार्ड्सबद्दल बोलूया जे अजून एवढे फेमस नाही झाली आहेत, पण तुम्ही नक्की घेण्याचा विचार करू शकता. आता सर्वात पहिला कार्ड येतो फेडरल बँक सेलेस्टा. फेडरल बँकने दोन तीन वर्ष आधीच क्रेडिट कार्ड्सला सिरियसली घेणं अ, चालू केलेलं आहे. सेलेस्टा यांचा अ, सर्वात रिसेंट credit card आहे, but I feel that this card has lot of going for itself. Celesta तर दोन हजार तेवीसमध्येच लॉन्च झालेला, बट तेव्हापासून it was offered like lifetime free, पण हे लिमिटेड होतं. This card welcomes you with an Amazon gift voucher worth rupees six hundred जर तुम्ही दहा हजार खर्च केलेत पहिल्या तीस दिवसांमध्ये after setting up your card. Generally आम्ही सगळे असे gift vouchers lifetime free credit card कॅटेगरीजमध्ये खूप रेअर पाहिलेत. रिवॉर्ड रेटबद्दल बोललो, त्याच्यावर ट्रॅव्हल आणि इंटरनॅशनल स्पेंड्सवर तीन रिवॉर्ड पॉईंट्स मिळतात फॉर एव्हरी हंड्रेड स्पेंड्स. एका पॉईंटची व्हॅल्यू आहे zero point twenty five rupees, म्हणजे ट्रॅव्हल आणि इंटरनॅशनल स्पेंड्सवर तुम्हाला झिरो पॉईंट सेव्हन्टी फाय पर्सेंटचा रिवॉर्ड रेट मिळतो. डायनिंग स्पेंड्सवर दोन रिवॉर्ड्स मिळतात, म्हणजे झिरो पॉईंट फिफ्टीचा रिवॉर्ड रेट आणि बाकी सगळ्या कॅटेगरीजमध्ये झिरो पॉईंट ट्वेंटी फाय पर्सेंटचा रिवॉर्ड रेट. बाकी बेनिफिट्सबद्दल बोलायला गेलो तर ह्या कार्डमध्ये buy one get one free movie tickets on INOX मिळतात. मोर ओव्हर तुम्हाला डायनिंगवर पंधरा टक्क्याचा डिस्काउंट आणि एक टक्क्याचा फ्युएल सरचार्ज वेव्हर. ॲडिशनली तुम्हाला डोमेस्टिक आणि कॉम्प्लिमेंटरी लाउंज ॲक्सेस मिळतात every year, four complimentary domestic lounge access every quarter, म्हणजे एका वर्षाचे सोळा, दोन complimentary international lounge access every year. Lifetime free कॅटेगरीमध्ये कॉम्प्लिमेंटरी लाउंज ॲक्सेस मिळणं पण खूप रेअर असतं. Overall it's a good credit card. जर कोणाला लाईफ टाईम फ्री क्रेडिट कार्डमध्ये एक कार्ड ॲड करायचं असेल तर this would be great for the portfolio. आता दुसरा कार्ड आमच्या लिस्टमध्ये आहे A U Excite Ace. Just like Federal Bank, A U बँकने पण आपले क्रेडिट कार्डला सिरियसली घेणं चालू केलं आहे. त्यांनी अ, बरेच credit card लॉन्च केले आहेत, पण माझं सगळ्यात फेवरेट आहे एक्साइट एस. आता ह्या बँकने रिसेंटली त्यांचा एक स्वाईप अप प्लॅटफॉर्म लॉन्च केला आहे. हा त्या लोकांसाठी आहे ज्यांच्याकडे ऑलरेडी credit card आहे, पण त्यांना जर तो ए you credit कार्डमध्ये अपग्रेड करायचा असेल तर. आता या प्लॅटफॉर्ममध्ये ए you banks तीन कार्ड्स ऑफर करतात आणि Excite Ace is one of these three cards. Just like Federal Bank Celesta, even हा card life time free offer केला जातोय. आता ह्या कार्डमध्ये it gives you three percent जर तुम्ही महिन्याचे पंचवीस ते तीस हजार खर्च केले तर, आणि it doesn't have any restrictions on categories like insurance वगैरे. आता हे तीन टक्के कसे मिळतात, ह्याचं स्ट्रक्चर थोडं कॉम्प्लिकेटेड आहे, but let me show you this in table. So basically जर तुम्ही स्टेटमेंट सायकलमध्ये सात हजार पाचशेपेक्षा कमी खर्च केलेत, तुम्हाला कोणताही कॅशबॅक नाही मिळणार. जर तुमचा खर्च सात हजार पाचशेपेक्षा वाढतो पण बारा हजार पाचशेपेक्षा कमी असेल, तुम्हाला फ्लॅट एक टक्क्याचा कॅशबॅक मिळतो. आणि जर एका सायकलमध्ये तुमचा स्पेंड्स बारा हजार पाचशेपेक्षा एक्सीड करेल, म्हणजे जास्त होईल, पण वीस हजारपेक्षा कमी असेल, तर तुम्हाला फ्लॅट दोन टक्क्याचा कॅशबॅक मिळतो ऑन ऑल your spends. आणि जर वीस हजारपेक्षा जास्त असेल तर त्याच्यावर फ्लॅट तीन टक्क्याचा कॅशबॅक मिळतो, which I think is great for lifetime free credit card. There is a maximum cashback of rupees seven fifty in one cycle. So maximum तुम्ही पंचवीस हजारपर्यंत स्पेंड करता to hit this cashback ceiling. आणि I really feel की twenty five thousand is a very decent amount for beginners. Just like all the other cards out there, government services, rent, education, wallet, rent, rent and fuel spends will not be eligible for uh, cashbacks. But but unlike other cards, तुमची युटिलिटी बिल्स किंवा तुमच्या इन्शुरन्सचा खर्च, टॅक्सचा खर्च हे सगळ्या तीन टक्क्याच्या कॅशबॅकमध्ये एलिजिबल आहे. आता या कार्डचा अजून एक स्पेशल फीचर आहे की जर तुम्ही कोणता फोन किंवा कोणता कोणताही गॅजेट घेता, म्हणजे फोन किंवा टॅबलेट युझिंग हा कार्ड, तर तुम्हाला एक वर्षाचा कॉम्प्लिमेंटरी स्क्रीन डॅमेज प्रोटेक्शन मिळतं फॉर मोबाईल किंवा टॅबलेटसाठी. आणि हां, एक वर्षाची extended warranty for mobile phones, tablets आणि इत्यादी. ॲडिशनली ह्या कार्डसोबत तुम्हाला दोन डोमेस्टिक लाउंज विजिट्स मिळतात. तिसरा कार्ड आपल्या लिस्टमध्ये आहे येस बँक रिझर्व्ह. आता येस बँक रिझर्व्ह बऱ्याच वेळाने आपल्या कार्ड्सला घेऊन असं अग्रेसिव्ह झालेलं आहे. Yes Bank Reserve is the rebranded version of Yes First exclusive credit card, which used to be one of the best credit cards long back. म्हणजे इतर दोन कार्ड्सपेक्षा हा जो कार्ड आहे तो लाईफ टाईम फ्री नाही आहे. ह्या कार्डमध्ये ना जॉईनिंग आणि अॅन्युअल फीज लागतात one ninety nine plus G S T. पण ह्याला पण लाईफ टाईम फ्री घेण्याचा एक उपाय आहे. आता तो उपाय काय आहे हे जाणून घेण्यासाठी आमची bekifaayati community जॉईन करा. त्यावर तुम्हाला ह्याच्याबद्दलच नाही तर credit card रिलेटेड खूप सारे हॅक्स मिळतील, कारण ह्या कम्युनिटीवर ना वीस हजारपेक्षा जास्त credit card एन्थुझियास्ट आहेत. त्यामुळे असे सिक्रेट हॅक्स आणि ट्रिक्स डेली डिस्कवर होत असतात. चला तर पुढे वळूया. रिवॉर्ड रेटबद्दल बोलायला गेलो तर ह्याच्यामध्ये तीन टक्क्याचा रिवॉर्ड रेट मिळतो. मी तुम्हाला एक्सप्लेन करते एका टेबलची हेल्प घेऊन. तर ऑनलाईन स्पेंड्सवर तीन टक्क्याचा रिवॉर्ड रेट मिळतो, ज्याची मॅक्झिमम केपिंग आहे thirty six thousand points per cycle. त्याचा अर्थ झाला अप्रॉक्सिमेट तीन लाख एका सायकलमध्ये. सो इफेक्टिव्हली असं बघायला गेलं तर केपिंगचं कोणताही टेन्शन नाहीये. आणि तुम्ही विचार करत असाल की ह्याच्यापेक्षा बेटर तर मी एस बी आय कॅशबॅक घेतो, हजारची जॉईनिंग फीज आहेत आणि सगळ्या ऑनलाईन स्पेंड्सवर पाच टक्क्याचा कॅशबॅक, काय पॉईंट. म्हणूनच येस बँकने रिवॉर्ड सबस्क्रिप्शन प्लॅन लॉन्च केलाय, जेणेकरून तुम्ही तुमच्या ऑनलाईन स्पेंड्सवर सहा टक्क्याचा कॅशबॅक कमवू शकता, ऑफलाईनवर फोर पॉईंट फाईव्ह पर्सेंटचा cashback through their subscription plans. पण तुम्हाला हा प्लॅन घेण्यासाठी additional three thousand five hundred plus G S टीचे अॅन्युअल चार्जेस लागतील. ऑनेस्टली यांच्या सबस्क्रिप्शन प्लॅनची इम्प्लिमेंटेशन थोडी मेसी आहे, पण एकदा काय जर हा कार्ड एकदम एक्स्ट्रीमली पॉप्युलर झाला किंवा एक्स्ट्रीमली व्हॅल्युएबल झाला, पण जर हे बेटर झालं तर ह्या कार्डची पॉप्युलॅरिटी एकदमच वाढेल, म्हणजे हा एक एक्स्ट्रीमली व्हॅल्युएबल कार्ड बनू शकतो. आणि येस बँक थोड्या वेळ आधी पण असे सबस्क्रिप्शन प्लॅन्स करत आले आहे, and it's always been better. ह्या कार्डसोबत तुम्हाला बारा डोमेस्टिक लाउंज विजिट्स आणि सहा इंटरनॅशनल लाउंज विजिट्स फ्री मिळतात आणि तुम्हाला एका क्वार्टरमध्ये दहा हजार रुपये खर्च केले पाहिजेत ही ऑफर अवेल करायसाठी. तुम्हाला गेम्स ऑफ गोल्फ पण मिळतात एका वर्षामध्ये आणि purchase protection insurance worth rupees fifty thousand for mobile and electronic purchases from this card. Overall, I think हा कार्ड खूप चांगला आहे जर तुम्ही ऑनलाईन खर्च करत असाल जास्त तर. However, given how volatile the Yes Bank has been over the past three to four years, take this card with a pinch of salt. Next आपल्या लिस्टमध्ये आहे B O B Eterna. Just like Yes Bank Reserve, B O B Eterna पण एक खूप वेगळा कार्ड आहे आणि प्रीमियम कार्ड आहे, but with a different offering. आणि खरं सांगू ना तर हा one of the most premium cards आहेत which is offered by Bank of Baroda. It comes with both joining and annual fees of two four nine nine plus G S T. But just like other cards, हा कार्ड पण तुम्हाला लाईफ टाईम फ्रीसाठी मिळू शकतो. तसे तर दोन तीन उपाय आहेत ज्या जे तुम्ही bekifaayati कम्युनिटीवरून जाणून घेऊ शकता. पण हा एक असा उपाय आहे जो मी तुम्हाला आत्ता सांगू शकते. जर तुमचं बँक ऑफ बरोडा बरोबर रेडियन्स बँकिंग रिलेशनशिप असेल, मग हा कार्ड तुम्हाला लाईफ टाईम फ्री मिळू शकतो. तसं बघायला गेलो तर रेडियन्स रिलेशनशिपची नेट व्हॅल्यू आहे तीस लाख रुपये, पण बीओबी दहा लाखांमध्ये मानून जाईल. आणि जर तुमच्याकडे एवढे पैसे नसतील तर एक दोन उपाय आहेत जेणेकरून तुम्हाला फ्रीमध्ये हे मिळू शकतो. पण ते उपाय सांगण्यासाठी तुम्हाला ऑब्व्हियसली bekifaayati कम्युनिटीवर जाऊन मी लिंक टाकली आहे, त्यावर जाऊन क्लिक करा आणि तुम्हाला तिथे ते फ्री उपाय मिळतील. चला, या कार्डचे फीचर्स बघूया. आता ह्या कार्डमध्ये तुम्ही जॉईन केल्यानंतर तुम्हाला सहा महिन्याची फिट पास प्रो मेंबरशिप मिळते as a welcome gift. Basically हे तुम्हाला ॲक्सेस देतं two thousand five hundred plus fitness centers आणि जिम्स अक्रॉस इंडिया. तुम्हाला दहा हजारचे रिवॉर्ड पॉईंट्स मिळतात on spending rupees fifty thousand within sixty days, and you also get twenty thousand bonus reward points on the annual expenditure of rupees five lakhs. आणि एक पॉईंटची व्हॅल्यू आहे zero point twenty five rupees. तुम्हाला तीन पॉईंट पंच्याहत्तर टक्क्याचा रिवॉर्ड रेट मिळतो on categories like online, travel, dining, international इत्यादी. पण त्याची मॅक्झिमम केपिंग आहे पाच हजार दर महिन्याची. बाकी कॅटेगरीजमध्ये तुम्हाला झिरो पॉईंट सेव्हन्टी फाय पर्सेंटचा रिवॉर्ड रेट मिळतो. आपण इतर पर्क्स काय मिळतात ते बघूया. Buy one get one on movie tickets booked on Paytm Movies, maximum benefit अडीचशे दर महिने, चार complimentary round of golf annually आणि बारा complimentary golf lessons annually, unlimited domestic lounge access, international lounge access नाही मिळत, personal air accident covers worth rupees one C R आणि accidental death cover worth rupees ten lakh. Overall, this is a nice premium card, especially if you're able to get it at lifetime free. पाचवा आणि शेवटचा कार्ड आमच्या लिस्टमध्ये आहे ॲक्सिस एअरटेल credit card. आता हा कार्ड एवढा पण अंडर रेटेड नाही आहे, काही लोकांना माहिती आहे या कार्डबद्दल, पण अजूनपर्यंत हा कार्ड तेवढा पॉप्युलर नाही आहे आणि मला असं वाटतं की या एका कारणामुळे असू शकतं.
असे खूप कमी कार्ड्स आहेत जे रिवॉर्ड्स ऑफर करतं ऑन मंथली एक्सपेन्सेस, जसे की broadband, D T H, wifi इत्यादी. आणि खूप कमी कार्ड्स आहेत जे कॅशबॅक ऑफर करतात युटिलिटी बिल्सवर सुद्धा, जसे की गॅस, इलेक्ट्रिसिटी वगैरे. आणि हे सगळे असे खर्च आहेत जे आपले शंभर टक्के होतातच दर महिन्याचे. Airtel Axis offers up to twenty five percent cashback on mobile, broadband, D T H इत्यादी ह्यांच्या बिल पेमेंट्सवर. पण तुम्हाला पेमेंट एअरटेल thanks ॲपवरून करावी लागेल तरच. आणि याची मंथली लिमिट आहे अडीचशे रुपये, म्हणजे तुम्हाला दर महिन्याच्या हजार रुपयाच्या बिलवर पंचवीस टक्क्याचा डिस्काउंट मिळतो, which in my term is like very good, decent. जर तुम्ही या अडीचशेचा डिस्काउंट दर महिन्याला घ्याल तर तुम्ही वर्षाचे तीन हजार तर इकडेच कमवताय. On top of it, it also offers cashback on utility bill payments such as gas, electricity if paid via Airtel Thanks app. ह्याची पण मंथली लिमिट अडीचशे रुपयाची आहे, म्हणजे इथे पण तुम्ही अराउंड तीन हजार वर्षाचे कमवू शकता. बाकी याच्यामध्ये स्विगी, झोमॅटो आणि बिग बास्केटमध्ये तुम्हाला दहा टक्क्याचा कॅशबॅक मिळतो आणि याची मॅक्झिमम केपिंग आहे पाचशे दर महिन्याची. इथे तुम्ही पाचशे रुपये दर महिने म्हणजे सहा हजार रुपये वर्षाचे कमवू शकता. जर तुम्ही तिन्ही टोटल कराल तर तुम्हाला बारा हजार रुपये एका वर्षाचे कॅशबॅक मिळत आहेत. मस्त आहे ना? आणि एक मिनिट, इथेच पिक्चर संपत नाहीये. तुम्हाला बाकी सगळ्या स्पेंड्सवर पण एक टक्क्याचा कॅशबॅक मिळतो. Plus you also get four complimentary domestic lounge visits in one year. या कार्डची जॉईनिंग आणि अॅन्युअल फीज आहे पाचशे प्लस जीएसटी. पण तुम्हाला जॉईनिंग फीज दिल्यावरच पाचशेचे अमेझॉन वाउचर्स मिळतात. तुम्हाला दोन लाख रुपये एका वर्षात खर्च करावे लागतात. हे मला थोडेफार जास्त वाटत आहेत, पण ठीक आहे. ओव्हरऑल I think की जर एअरटेलचे सर्व्हिसेस म्हणजे त्यांचं network, wifi, D T H हे सगळं यूज करता, then this card is a no brainer. म्हणजे तुम्हाला हा कार्ड डेफिनेटली घेतलाच पाहिजे. तर यार, हे होते आमचे पाच कार्ड्स. असे अजून अंडररेटेड कार्ड्स जाणून घेण्यासाठी आणि क्रेडिट कार्ड्सच्या रिलेटेड सिक्रेट हॅक्स आणि ट्रिक्स जाणून घेण्यासाठी आमची bekifaayati कम्युनिटी नक्की जॉईन करा. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये टाकली आहे. Thank you.